अंबरनाथच्या महात्मा गांधी शाळेच्या सभागृहाला विज्ञानप्रेमी प्राध्यापक भगवान चक्रदेव यांचं नाव देण्यात आलं आहे. सुप्रसिद्ध मुलाखतकार SudhirGadgil प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. गाडगीळ यांनी आपल्या खास शैलीत मोठ्यांच्या मोठेपणाचे किस्से या विषयांवर मनमोकळ्या गप्पा मारत अनेक रंजक आठवणी उलगडल्या. या सोहळ्याला शालेय विश्वस्त, माजी विद्यार्थी, मान्यवर आणि अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. विज्ञानप्रेमी प्राध्यापक भगवान चक्रदेव यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या दातृत्वाचा सन्मान म्हणून महात्मा गांधीच्या सभागृहाला त्यांचं नाव देण्यात आलं. कार्यक्रमात सुप्रसिद्ध मुलाखतकार SudhirGadgil यांनी आपल्या अनुभवसंपन्न आठवणी सांगून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमात SudhirGadgil यांनी मोठ्यांच्या मोठेपणाचे किस्से या विषयावर अनेक आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमात SudhirGadgil यांनी मोठ्यांच्या मोठेपणाचे किस्से या विषयावर अनेक आठवणींना उजाळा दिला. आपल्या खास शैलीत त्यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam, Lata Mangeshkar, Pu La Deshpande, Balasaheb Thackeray, Sharad Pawar, Sachin Tendulkar यांच्यासह अनेक दिग्गजांच्या मुलाखतींचे अनुभव सांगितले. त्यांनी घेतलेल्या तब्बल 6572 मुलाखतींच्या प्रवासातील किस्से सांगताच संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या गजरात दणाणून गेले. या सोहळ्याला दी Education सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर अजित गोडबोले, उपाध्यक्ष अशोक कुलकर्णी, शाळेचे मुख्याध्यापक संतोष भणगे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शाळेचे माजी विद्यार्थी आणि अंबरनाथकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.